नमस्कार, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं Vikas Kaustubh आणि Mammy या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. सकाळची वेळ आहे आणि नवरात्रीचे दिवस चालू आहेत आणि आजचा पाचवा दिवस आहे. आणि मा परवाचा व्हिडिओमध्ये टाकला होता मी दौडाचा व्हिडिओ, तर आजचासुद्धा दौडाचाच व्हिडिओ असणार आहे. कारण आमच्या गल्लीमध्ये आज सांगता कार्यक्रम आज आमच्या गल्लीमध्ये असणार आहे, चव्हाट गल्ली. आणि लहान मुलांना दिवसभर सकाळी पहाटेपासून फिरतात वगैरे, भूक वगैरे लागलेली असते, त्यासाठी नाश्ता वगैरे सर्व ठेवतात, सगळ्याच गल्ल्यांमध्ये ठेवतात. आणि तोच असणार आहे आजचा व्हिडिओ. आणि सुंदर सुंदर असे देखावे उभं केलेले आहेत. चला व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ पूर्ण बघून घ्या आणि व्हिडिओ आवडले असेल प्लीज लाईक करा, शेअर करा आणि जर कोणी नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा, कमेंटसुद्धा करा. चला व्हिडिओला सुरुवात करूया आपण.
म्हणा म्हणा तुम्ही काय तर.
म्हणा म्हणा तुम्ही काय तर.
की धर्मवीर श्री छत्रपती संभाजी महाराज की, राजमाता जिजाऊ माता की, हिंदू धर्म की, भारत माता.
पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की, भारत माता की, हिंदू धर्म की, राजमाता जिजाऊ की राम, दुर्गा माता की, दुर्गा हर हर येळकोट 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 येळकोट. जय श्रीराम, जय
गेले तिकडे काय नाही समोर समोर ते नव्हे झेंड्याचा बाकी असं इकडनं इथून जापर्यंत मस्त व्हिडिओ काढेल. हे चालू करते रे.
हॅलो, सर्व धारकऱ्यांनी लाईनीमध्ये कायेन वाचा बुद्ध्यात्मा वा वा करोमि यत्किंच सकल परस्मै नारायणानि समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदरं वासुदेवं श्रीराम माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण कृष्ण कृष्ण.
शांतता राहा मुलीनो. आणि जवळ उतरल्याशिवाय कोणी जागा जाणार नाही.
पुण्यश्लोक श्री छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर श्री छत्रपती संभाजी महाराज की, राजमाता जिजाऊ माता की, हिंदू धर्म की, भारत माता की जय. भवानी, जय शिवाजी, हर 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 गणपती बाप्पा.
कृपया सगळ्यांनी आता.
हा तसं उलवलं देवा.